जय सेवालाल भाईयो, माझे माई एक मोठ दुर्घटना घडमेलीच. एक पूर्ण फॅमिली चार मनक्यानं, तीन बालबच्चाने, एक याडीनं, एक भाडखाऊ मोठे बापेर अवलाद गाडी ती वराळ नाको और गाडी ड्रग्स गांजा शे मळो, इलिगल सामान मळो, तरी बी प्रशासन काहीच कोण केलो, कारण वो मोठे घरे मारे अवलाद येते. पण आता जर आपण शांत येते, 7 मे घटना घड मिळते, एक महिना हेन चलगो. पण आपले जे पुढारी लोकच म्हणून बी घणो आंगे ती वो दाब दबाव देते, तरी बी आपले भाई लोक जे छ भियानेन आपले मग कोणशी संघटना नाम कोण ल्याळो, पण वो सुरुवात करना केच मोर्चा जल्दी निकळाळोच. इच्छा अतरीच रिय की हाई जे दुर्घटना हेमेलीच आज दुसरी वेळी हेमेलीच सवार तमार घरेम न हेणू, आज तमेन सपोर्ट करणूच वर करता जळगामे मग जल्दी जल्दी मोर्चा निकळावचं. मग तारीख कुचू कतरा तारीखे निकळावचं वो वेळेस तमेन शेन आणूच, कारण आज वरुडी हेमेलोच सवार तमारकन बी हे सकच. समाजे करता एक दन जरूर दिजो. मग जल्दी जल्दी તમે अपडेट कळवचू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करो आणि तमारकन रकाडो, मग તમે जल्दी कळवचू. जय सेवालाल.